चालवणारे छोटे छोटे व्यावसायिक आहे त्यांना सुद्धा पत्करायला हरकत नाही, कारण आपल्या समाजाचा आपल्याला अभिमान पाहिजे आणि आपल्या समाजामध्ये खूप चांगले चांगले पोरं आहेत आणि त्यांचा आपल्याला सगळ्यांनी सर्वांनी सहमतीने चांगलं स्थळ बघून मुलींचे लग्न होत करून मुलांना करून द्यायला काहीच हरकत नाही. तिथं तुम्ही असे आट टाकू नका की नोकऱ्या पाहिजे, कारण नोकऱ्या आपल्या समाजात खूप कमी आहेत आणि नोकरीवालाच नवरा पाहिजे ही अपेक्षा सोडून द्या. आणि सगळ्यात महत्वाचं मुलांना पण सांगणं आहे की खेड्यापाड्याचे जे मुलं आहेत किंवा इतर कुठलेही मुलं आहेत ते तुमचं लग्न काही वेळा खेड्यापाड्याच्या मुलांचं लग्न का होत नाही, तर सर्वात प्रमुख कारण आहे खेड्यापाड्यांमध्ये, शहरात सुद्धा आहे पण शहर खेड्यापाड्यांमध्ये व्यसनाधीनता खूप वाढलेली आणि दारू पिणाऱ्यांचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. माझं काम आहे दारूबंदी करणं, गावोगावी जाऊन दारूबंदी करणं. त्या दारूबंदीनं काम करताना सुद्धा असा करामाती कुरापती आपला समाज राहतं की मला नाही पडतं, हा तुम्ही काय दरदरींना मडका फोडायला चालणार की दारू बंद करायला चालणार. पण त्यासले मी एकच सांगणं आहे की दारूमुळे कितका लोक मरी राहणार, त्यासना घर ना घर उघड्या पडी राहणार. दारू पाडणारा दुसरा व्यवसाय करू शकत, पण एका दानाचा पोऱ्या करणार तरणार पाठा मोऱ्या दारूना पायरे मरी गेला त्यांना नुकसान कोणता जगना कोणताच देव सुद्धा बरे देस नाही, कोणीच बरे देस नाही. त्यांनामुळे आपले पोरसले वाचायला नाही व्यसनाधीन.